हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर मागच्या काही दोन तीन दिवसापासून असं चालू आहे की गॅस संपला आहे आणि गॅस संपल्यामुळं घरात काही पण होत नाही आहे. त्यात इंडक्शन मशीन नाही आहे आणि मी एक दोन दिवस बाहेर जेवले, त्यानंतर रुपालीने जेवण दिलं दिलं एक दिवस. त्यानंतर जेव्हा शेगडी म्हणजे इंडक्शन मशीन घेऊन आले तेव्हा मग स्वयंपाक करतानाच लाईट गेली, तर असा प्रॉब्लेम आहे. तर आज येणार होती गॅसची टाकी, पण येता येता त्यांचं काहीतरी प्रॉब्लेम झाला. तर ते म्हटलं की आता काही घरपोच येऊ शकणार नाही, तुम्ही येऊन घेऊन जा, नाही तर मग आम्हाला चार वाजतील. आणि अजून तर काहीच नाही आहे, फक्त पुऱ्या मी करून ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता कालच्या व्हिडिओमध्ये फक्त पुऱ्या मी करून ठेवलेल्या आहेत, तळायच्या बाकी आहेत. चार पाच तळायला ठेवला की लाईट गेली, असं झालं. तर आता काय करावं काय कळलं नाही मला. च चौबाजूनीच संकट येतात, हे तुम्ही बघितले व्हिडिओमध्ये कालच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी कसं काय केलं किंवा काय केलं, आता बाहेर जायचं म्हटलं तरी बाहेर पाऊस आहे, तरी पण आम्ही जायचा प्रयत्न करतो. बाहेरून गॅस वगैरे आणणार आहे, जवळच आहे टाकीचं, पण आता बघूया. <clears throat> तर गॅस वगैरे आणतो आणि त्याच्या त्याच्यानंतर तिथून पुढे स्वयंपाकाला सुरुवात. ऑनलाईन करतान का पैसे? ऑनलाईन करतान पैसे?
तुझ्याकडे आहे ना ते हजार
ऑनलाईन करा ना,
कमी होतील पैसे.
नाही होणार, त्यातलेच घ्यायचेत ना खर्चाला. तर गॅस आणलाय गेलो, पण पाऊस यायला लागला. पावसातच आम्ही गॅस चालत चालत घेऊन आलो. मरणाचा जडतो, ते लोक कसे आणत असतील काय माहिती. तर आणला, लावला वगैरे, आणि त्यानंतर आता मी इथं पुऱ्या तळायला लागलेली आहे. लाईट पण गेली आणि पुऱ्या वगैरे तळते. इथं पोहे वगैरे बनवून ठेवले. खरंच गॅसशिवाय काही पर्याय नाही घरात. गॅस असेल तरच सगळं काय आहे. गॅस, लाईट, पाणी, हे सगळ्या गोष्टी असल्या तरच आयुष्य आहे माणसाचं, नाही तर काही नाही, बरोबर. तर आता हे सगळं चहा वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही नाश्ता करायला बसलो आपलं.
फायनली नाश्ता करायला बसलोय.
हे बघा कसं आहे.
पुरी,
हे किती एक्सप्लेन केलं.
गॅस आणला, जोडला, पोहे केले, पुरी केली, बसलो आता नाश्ता करायला.
इंग्लिश मीडियम आहे.
पप्पा
सायन्सचा होता ना आज,
केलं सायन्स तर थोडं थोडं येणार आहे.
होय ना?
दोन तीन क्वेश्चन सगळे लेसनला.
या नाश्ता करायला सगळेजण.
आमच्या स्कूलमध्ये टी व्ही आले ना, म्हणून सगळे.
बाय बाय.
तर त्यानंतर आता इथं मी लागलेली आहे भांडे घासायला. स्वयंपाक वगैरे झाला, नाश्ता झाला, काम वगैरे सगळं आवरलं, आवरते आता भांडे वगैरे घासते. तोपर्यंत वाजले साडेबारा आणि रुपाली येणार आहे, म्हणजे आली येते आणि तिला पाहिजे कढई वगैरे लागतेच ना आपल्याला स्वयंपाकाला वगैरे, मशीन लागते, कढई लागते, तर त्यासाठी तिला कढई लागणार आहे, मशीन लागणार आहे. मग ती म्हटली की ताई मी येणार आहे. तिला मी खरं तर बोलवलेलं व्हिडिओ वगैरे काढायला, पण ती म्हटली येते थोड्या वेळासाठी, पण सामान घेऊन जाते, कारण मग आज ते घरी आहे त्याच्यामुळे मग घरी थांबणं गरजेचं आहे, नाही तर मग ती येत असते, थांबत असते. दोन तास शाळा असले त्याच्यामुळे मग थोडा वेळ थांबायचा आणि परत जायचं. मग त्याच्यात आमचे व्हिडिओ वगैरे होतात. तर मग आम्ही गप्पा मारत होतो, ती आली तर.
ब्लर केलेलं काहीतरी मी केलं असेल त्याच्यामुळे ब्लर दिसत असेल.
काय
काहीतरी कुठं ना केलं असेल. त्यामुळे नाही का ते एक आपणच फक्त चांगलं दिसणार, बाकीचं सगळं ब्लर, ते पण असं.
उजेड इकडून आलाय ना, तर तुम्ही इथे थांबले असते तर मग उजेड ते हे चेहऱ्यावर आला असता फ्लॅश बाहेरचा.
हम्म. बोल की मग तू.
हं? कसला आवाज येतोय?
मांजर बिंजर कोणतरी पोरग बिरग असं
चाललंय कडे तर जोर लागा की हायशा.
चाललंय का असायचं
मला वाटलं ही नाही व्हायची बरं का, म्हणजे असं स्टील म्हटल्यावर नाही व्हायचं, त्याच्यासाठी घेतलं तर ते तसंच होतं. ते काळं न दिसण्यासाठी म्हणजे मला असं वाटलं एक प्रकारे नाही व्हायचं,
तेवढं घासायला लागतंय त्याला.
होतंय एक प्रकारे. मी त्या दिवशी आले आणि सगळ्या भिंती साफ केल्या आले.
हम्म. मला सांगू, तू मला स्वप्न पडलंय.
काय?
तू रात्री आली आणि सगळं किचन असं साफ करून दिले मला.
हा हा
म्हणलं काय केलंय, कलर वगैरे लावून, आणि स्टाईल जे आहेत ना त्याला पण कलर लावलाय सफेदवाला.
हा का
म्हणलं काय केलंय, म्हणजे साफ करून दिलं तुम्हाला.
मी केलंय सगळं, आले आणि सगळं साफसफाई केले काल रविवारी रविवारी
कधी? होय होय. किचनची का बाहेर?
हॉलमधली केली. आता थोडं थोडं आपलं पण निघतंय. मी प्रॅक्टिकल बघितलं होतंय का, पण होतंय. जाऊ दे ना, का हे करू ले, हे नसतं निघत मग काय, जाऊ द्या.
लाल लाल
कवर घासत बसत हात दुखते. हो गया अभी हम चले हमारे बर्तन लेके.
का ग?
काय उपयोग झाला नाही मग, काय उपयोग, लाईटच गेली म्हटल्यावर.
कसला? हा ना, लाईट गेली. नाही बाई, म्हणलं काय झालं हे.
आज मंगळवार आहे ना, तांबोट्याची लाईट जाते. त्यांचं आवरलं जर केलं तर कॅमेरा चालू होईल, नको.
हम्म. नाही, मी पळवणार आहे.
हं?
मग कधी बोलशील तू? पळवणार आहे मी.
परत आलं रेकॉर्डिंग मध्ये झालं कल्याण. ही लाल पिशवी द्या का बसेल याच्यात?
बस. पण लय जड होईल का ग?
हा
मग दोन दोन पेक्षा एकच जड बरं आहे ना.
आणि डबे डबे द्या तुम्हाला, नाही तरी डबे डुबे तुमचं पारद भरून जाईल. आमचा बदामाचा डबा आहे.
सगळं सगळंच भरलंय. कसला होता ग ह्याचा?
एक तो मोठा आहे ऑरेंजवाला.
नाही नाही, कसला कलर आहे ह्याचा?
काय तो नाही पर्पल.
हे का?
नाही तो नाही, लाल आहे लाल असंच काहीतरी.
ह्याचं झाकण निळ आहे ना, ह्याचं झाकण निळ आहे, निळ.
हा लय प्लॅस्टिकचे डबे भरती झाले तुमच्या इथं, द्यायचे टाकून न लागणारे
लय झाले, फेकून द्यायचे. पण कधी कधी मी जॉबला जाते ना, मग तेव्हा मला लागतं असं होतं.
तुम्ही न. हा
त्या डब्यात भात आहे, तर उद्या ये, उद्या देईन उद्या.
कोणता
का लागतो तो डबा?
त्याच्यात बसल का तो डब्बा? बरं उद्याच उद्या.
अजून अजून कोणता आहे?
अजून नाही एवढंच आहे ते. याचे किराण्याचे आहेत ना डब्बे, ते डाळी बिगी ठेवायचे.
उद्या ये आता. त्यात भात आहे, तो काढन.
भात फ्रीजमध्ये ठेवलं तसं
चालली बाई. हा.
चालतंय मग जाते.
हम्म.
कॅमेरा ठेवा बोलते सांगते.
<laughs>